अरे नमस्कार. बरेच दिवस झाले काही माझे मित्र मला म्हणत होते की अरे तू तर खूप व्हिडिओ बनवत होता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ज्या वेळेला निवडणुका चालू होत्या, होणार होत्या, त्यावेळेला बराच तू प्रचार करत होता तुझ्या नेत्याचा. काय झालं? तुझ्या नेत्याचा इंजिन, एकही इंजिन नाही लागलं. खरंय, नाही लागलं. मी माझे राजसाहेब ठाकरे यांचा उमेदवारांचा मी केला होता प्रचार, काही व्हिडिओजही बनवले होते. मयुरेश वांजळे आणि गणेश भोकरे ह्या दोन जणांसाठी मी केला होता व्हिडिओ. वाटलं होतं, हवा होती चांगली की राजसाहेबांचे 3, 4, 5 तरी आमदार निवडून येतील, पण नाही आले. महायुतीचे बरेच निवडून आले, म्हणजे थम्पिंग स्क्वेअर मेजॉरिटीने त्यांना मतदान मिळालं. महाविकास आघाडी यांना तितकसे वोट्स नाही मिळाले, त्यांचे तितके आमदार नाही आले. Very strange. आणि इतिहास घडवला आहे यावेळेला महायुतीनं की त्यांचे एवढे थम्पिंग स्क्वेअर मेजॉरिटीने त्यांचे सगळे आमदार निवडून आले. तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन. सगळे जेवढे पण निवडून आले त्यांचं अभिनंदन. आणि खास करून जे चांगल्या मताने हरलेत त्यांचं सुद्धाही अभिनंदन, कारण एवढ्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ह्या ज्या निवडणुका होत्या, ह्या निवडणुकांनी पूर्ण माहोल बनवला होता आणि आत्तासुद्धा माहोल बनलेला दिसतोय. कारण निवडणुका झाल्या, महायुतीला थम्पिंग स्क्वेअर मेजॉरिटीने मतदान मिळालं आणि फायनली आज मुख्यमंत्री ठरेल, उद्या मुख्यमंत्री ठरेल, कधी ह्याचा शिवसेनेचा मुख्यमंत्री बनेल, भाजपचा मुख्यमंत्री बनेल. हे थोडंसं हा नेता नाराज आहे, तो नेता नाराज आहे, नंतर नंतर म्हणजे हे हळूहळू हळूहळू सोशल मीडिया आणि वृत्तपत्रांनी त्याचं एवढं हाईप बनवलं, एवढं हाईप बनवलं की ते टेम्परेचर त्यांनी वाढवलं. खरंच या वृत्तपत्रांना, वृत्तवाहिनींना मानलं पाहिजे. टेम्परेचर कसं एखाद्या गोष्टीचं वाढवावं ह्यांच्याकडनं शिकणं खरंच गरजेचं आहे आपल्यासारख्या कंटेंट क्रिएटर्सनी. खरंच कधी भाजपचा मुख्यमंत्री बनेल, कधी शिवसेनेचा मुख्यमंत्री बनेल, मग त्याची चर्चा, ते हाईप करणं, त्याच्यानंतर मग गृहमंत्रालय खातं ह्याला पाहिजे, नाही तो हा नाराज होऊन बसलाय. मग नंतर कळालं की एक नेता त्याच्या गावी जाऊन बसला, नंतर कळालं की सगळे आनंद उत्सव करतायत. सगळ्या ह्या घडामोडी सगळ्या चालत होत्या, महाराष्ट्र सगळा बघत होता. मग हळूहळू असा एक फ्लेवर यायला लागला की अरे हे तर 2019च परत तर पुनरावृत्ती होत नाहीये ना. तुम्हाला वाटलं का असं? मला एक 0.5% वाटलं होतं. हळूहळू तो फ्लेवर यायला लागला होता की अरे नाराजी आहे, मला मुख्यमंत्री बनायचं आहे. मग परत 2 2 1 असं काहीतरी झामा, <laughs> 2 2 1 असा काहीतरी झामा, बापरे, तो तर माझ्या डोक्यावरून गेला होता. मला थोडंसं असं वाटायला लागलं की अरे ही जी थम्पिंग स्क्वेअर मेजॉरिटीनी जे मतदान झालेलं आहे याचा खरंच फायदा घेता येईल का महायुतीला, हा एक प्रश्न आहे. आणि आता ही खूप मोठी जबाबदारी आलेली आहे महायुती सरकारकडे, कारण आता कळालं की काल devendra fadanvis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, नंतर त्याच पाठोपाठ एकनाथ भाईजी शिंदे, अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि काल जे नाट्यक्रम आपण पाहिलं की काही आमदारांनी, महायुतीच्या सगळ्या आमदारांनी शपथ घेतली आणि जे महाविकास आघाडी च्या आमदारांनी मग त्या दिवशी बहिष्कार टाकला, दुसऱ्या दिवशी शपथ घेतली. ते सगळं जाऊ दे रे, काय काय बोलायचं, थोडंसं काहीतरी दाखवायला नको का, मला माझा फेवर दाखवायचा आहे, हम भी है जोश में, असं काहीतरी त्यांना दाखवायचं होतं, असं काहीसं दिसलं. पण जाऊ द्या, असू द्या, निवडून आलेले आहेत, जिंकून आलेले आहेत. पण या वेळेला हे जे 50 आमदार जे आहेत महाविकास आघाडीचे, त्यांनी बघ्याची भूमिका घ्यायची की काम करायचं. <laughs> कारण अनफॉर्च्युनेटली त्यांचा विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही as per the protocols, as per the laws. ते बघावं लागेल आता हे येणारं 5 वर्ष कसं हे सरकार चालणार आहे. आता खरं तर जबाबदारी ही आपली आहे की आपण ह्यांना पदोपदी, तुम्ही, मी, आपण सगळ्या मतदारांनी ह्यांना जी थम्पिंग स्क्वेअर मेजॉरिटी दिलेली आहे ह्या सगळ्यांना पदोपदी आता विचारलं पाहिजे आणि यांना तसा विकास यांच्या हातून आपण घडवून घ्यायचा आहे. कारण सगळ्यात पहिल्यांदा माझं नेहमीच त्या वेळेला एक अशी मागणी होती, मी माझ्या व्हिडिओतून करायचो की सगळ्यात पहिलं तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या जे पण सरकार फॉर्म झाले आता, त्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि अखंड मराठा साम्राज्याचे जेवढे पण किल्ले आहेत महाराष्ट्रभर, ह्यांची सगळ्यात पहिल्यांदा पुनर्बांधणी करावी. हा सगळ्यात पहिला मुद्दा त्यांनी आधी हाताशी घ्यावा. आपल्यासारख्या माणसांचे सगळे डेव्हलपमेंट, रिडेव्हलपमेंट, रिहॅबिटेलेशन जो काय प्रकार आहे हा सगळा चालत राहील, रस्ते बांधले जातील, पण आपण ज्यांच्यामुळे आहोत, ज्या हिंदवी स्वराज्यामुळे आहोत, ज्या छत्रपती महाराजांमुळे आपण आहोत, ज्या छत्रपती महाराजांमुळे हा महाराष्ट्र आहे आणि मग या महाराष्ट्रातून तुम्ही निवडणूक लढवून आलेला आहात, तर त्यासाठी ह्या आत्ता सरकारने सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या गड किल्ल्यांचं संवर्धन सुरुवात केली पाहिजे. फक्त रायगड, राजगड, तोरणा हेच गड ह्यांचं संवर्धन करून चालणार नाही, तर सगळ्या गडांचं सगळ्यात फर्स्ट टास्क आहे हे, मला तरी वाटतं सगळ्यात पहिलं टास्क आहे ते या सरकारने उचलावं. जसं माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हा मुद्दा उचलला होता आणि तो खरंच आपल्या, तुमच्या, माझ्या सगळ्यांच्या मनातला आहे की आपण ज्या महाराजांना भेटायला जातो, ज्यांच्यामुळे ह्या गडांची ओळख होते, त्या गडांची देखभाल ही झालीच पाहिजे. आणि ही अशी माझ्यासारख्या एक छोट्याशा या महाराष्ट्रीयन, या मराठी माणसाची एक विनंती आहे. जर हा व्हिडिओ माननीय फडणवीस साहेब जे आत्ताचे CM आहेत, त्याच्यानंतर एकनाथभाई शिंदे जे आत्ताचे DCM आहेत, अजितदादा पवार जे माझ्या भागातले, पुणे या भागातले DCM आहेत, हे जर माझा व्हिडिओ पाहत असतील तर नक्कीच यांनी प्लीज कृपा करून सगळ्यात पहिले जेवढे आपले गड आहेत, गड किल्ले आहेत, ह्यांच्या संवर्धनाकडे खूप लक्ष द्यायची गरज आहे. आणि त्यासाठीच हा अट्टहास बरेच दिवस झाले मला व्हिडिओ बनवायला लागला, कारण थोडंसं कामं होती. I am just a frustrated software engineer, frustrated software engineer, frustrated software engineer. त्याच्यामुळे काही कामं होती, बरेच दिवस लागला, यासाठी क्षमस्व. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल आणि ह्याच्यातलं मी जे मांडलेलं मत आहे, नवीन सरकारकडे केलेली मागणी जी आहे ही जर तुम्हाला आवडली असेल, नक्कीच तुमच्या काही मागणी असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि अजून असं काही कॉन्टेंट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.